नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत या ठिकाणी current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक क्रीडा पत्रकार दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी, दरवर्षी दोन जुलैला आपण विद्यार्थी मित्रांनो जागतिक क्रीडा पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. हे जे काही प्रश्न मी दररोजच्या दररोज घेतो असतो ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, मी वारंवार सांगतो. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे लिहून घ्या. भारतीय लष्कराचे तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माननीय जनरल उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडियन आर्मीचे तिसावे आर्मी चीफ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांनी कोणाची जागा घेतली आहे तर मनोज पांडे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी जनरल मनोजजी पांडे यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे. हे जे काही उपेंद्र द्विवेदी आहेत यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर रायफल्समध्ये नियुक्त करण्यात आलेलं होतं. त्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये लष्कराचे उपप्रमुख म्हणून या ठिकाणी पदभार स्वीकारलेला होता. त्यांनी दोन वर्ष नॉर्दर्न आर्मी कमांडर म्हणून सुद्धा त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच लेटेस्ट नवनवीन ज्या काही नियुक्ती आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. लोकसभेचे प्रोटेम स्पीकर म्हणून या ठिकाणी भर्तृहरी महताब यांची नियुक्ती झाली. नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे नवीन महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला. लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला. इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनले आहेत तपन कुमार डेका. अठराव्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनले आहेत राहुल गांधी. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. तिसावे लष्कर प्रमुख बनले आहेत उपेंद्र द्विवेदी आणि लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एन एस राजा सुब्रमणी. जसं की तुम्हाला माहीत आहे, सहा महिन्याची जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस आपली ई-बुक लॉन्च झालेली आहे. या ठिकाणी काल मी टेलिग्रामला एक या ठिकाणी पोल सुद्धा घेतला होता. जवळपास दीड हजाराच्या जवळपास विद्यार्थ्यांनी वोट केलेला आहे. चौऱ्याऐंशी टक्के विद्यार्थी असं म्हणत आहेत की पी डी एफ खूप चांगली बनवलेली आहे.
पंधरा सोळा टक्के म्हणत आहे की पीडीएफ बरी बरी आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, प्रत्येकाचं आपल्याला मत मांडायचा एक अधिकार असतो. ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला याच्यावरून लक्षात येत असेल की पीडीएफची जी काही कंटेंटची क्वालिटी आहे ती कशी आहे तुम्हाला डायरेक्टली लक्षात येऊ शकतं. ठीक आहे, तुम्हाला ही पीडीएफ घ्यायची असेल तर या पीडीएफची किंमत या ठिकाणी नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला कुठे सेंड करायचे आहेत तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला गुगल पे, पेटीएम किंवा Phone Pay करू शकता. suhas bhise असं नाव येईल आणि याच मोबाईल नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, I am F कृत्रिम बुद्धिमत्ता पूर्वतयारी निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पर्याय क्रमांक सी बहात्तरावा क्रमांक आहे. ठीक आहे, एक पॉइंट लिहून घ्या. देशाच्या ए आय तत्परतेचा न्याय करण्यासाठी चार मुख्य क्षेत्रे वापरली जातात. ए आय तत्परता म्हणजेच काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता. ठीक आहे, हे चार जे काही पिलर आहेत, क्षेत्र आहेत, कोणकोणते? डिजिटल पायाभूत सुविधा, मानवी भांडवल आणि कामगार, बाजार धोरणे, सर्जनशीलता आणि आर्थिक एकीकरण आणि त्यांचे नियम, अशा प्रकारच्या क्षेत्रावरती हे या ठिकाणी अनालिसिस केलं जातं. तर I am F म्हणजेच काय, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, कृत्रिम बुद्धिमत्ता पूर्वतयारी निर्देशांक ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये भारताचा क्रमांक बहात्तरावा आहे. याच रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे या ठिकाणी सिंगापूर, दुसऱ्या क्रमांकावरती आहे डेन्मार्क, तिसऱ्या क्रमांकावरती आहे अमेरिका, चौथ्या क्रमांकावरती आहे नेदरलँड. भारताचा क्रमांक आहे बहात्तरावा, दहावा क्रमांक आहे स्वीडन आणि त्याच्या अगोदर नवव्या क्रमांकावरती आहे जर्मनी. म्हणजे फोटोच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, ज्याला आपण काय बोलतो C B D T, C B D टीचे नवीन चेअरमॅन, सी बी डी टीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रवी अग्रवाल हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. अगोदर कोण होते? नितीन गुप्ताजी. तर त्यांच्या जागी या ठिकाणी आता रिप्लेसमेंट कोणाला करण्यात आलं आहे? तर रवी अग्रवाल. तर रवी अग्रवाल हे या ठिकाणी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मी आत्ताच सांगितलं C B D T full form काय लिहून घ्या, Central Board of Direct Taxes, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ. स्थापना झाली एकोणीसशे त्रेसष्टला. मला फक्त कमेंट करून सांगा मग हे जे काय केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ आहे याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. आणि एक पॉईंट लिहून घ्या, हे भारतातील प्रत्यक्ष कर म्हणजे जे काही डायरेक्ट टॅक्स असतात त्याच्या लॉचे, कायद्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी हे जबाबदार असतात, रिस्पॉन्सिबल असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आजच्याच दिवशी म्हणजे तीन जुलैला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद द्विशतक झळकवणारी महिला खेळाडू कोण बनलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या हरियाणाच्या शेफाली वर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शेफाली वर्मा यांनी काय केलेलं आहे तर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद द्विशतक झळकवणारी पहिली महिला या ठिकाणी खेळाडू बनलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचं जे काही दुहेरी शतक आहे ते फक्त एकशे चौऱ्याण्णव चेंडूमध्ये पूर्ण केलेलं आहे आणि सदरलँडचा विक्रम मोडलेला आहे, ज्याने या वर्षाच्या सुरुवातीला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोनशे अठ्ठेचाळीस चेंडूमध्ये द्विशतक झळकावलेलं होतं. ते रेकॉर्ड ब्रेक करून एकशे चौऱ्याण्णव बॉल्समध्ये या ठिकाणी द्विशतकचा जो काही टप्पा आहे तो या ठिकाणी ओव्हरटेक केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, मध्य रेल्वेने पश्चिम घाटातील टिंबटिंब या ठिकाणी दहा मेगावॉट फ्लोटिंग सोलार प्लांट स्थापित केलेला आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इगतपुरी तलाव. मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काही इगतपुरी लेक आहे ते कोणत्या ठिकाणी आहे. तरी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नाविन्यपूर्ण माध्यमांद्वारे अक्षय ऊर्जा वापरण्याचा हा उपक्रम भारतीय रेल्वेचा पहिलाच प्रयत्न आहे. रेल्वे स्थानक आणि इमारतीवरील फ्लोटिंग सोलार प्लांट्स आणि रूफटॉप इन्स्टॉलेशनसह सोलार प्लांटची स्थापना मध्य रेल्वेची अक्षय ऊर्जा स्रोतांचा लाभ घेण्याच्या वचनबद्धतेला अधोरेखित करते. आणि तिसरा पॉईंट, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि टिकाऊपणाला चालना देणे या रेल्वेच्या उद्देशाशी हे पाऊल या ठिकाणी संरेखित करत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा विचारला जाऊ शकतो, शंभर टक्के स्टार मार्क करून ठेवा. पी एम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी टिंबटिंब या व्यक्तींच्या जीवनावरील तीन वेगवेगळ्या पुस्तकांचे प्रकाशन नुकतेच केलेले आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, व्यंकय्या नायडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे तीन पुस्तकं कोणते आहेत, व्यंकय्या नायडू कोण आहेत याच्याबद्दल गोष्टी लिहून घ्या. पहिलं पुस्तक आहे Venkaiah Naidu life in service नावाचं पुस्तक लॉन्च केलं. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे Celebrating Bharat the mission and message of Shri M Venkaiah Naidu as thirteenth Vice President of India, हे दुसरं पुस्तक आहे. आणि तिसरं पुस्तक आहे Mahaneta life and journey of Shri M Venkaiah Naidu. अशा तीन पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. ठीक आहे, व्यंकय्या नायडू कोण आहेत? तर आपल्या प्यारा भारताचे माजी उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. तेराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कार्यकाळामध्ये. तसेच भारतीय जनता पक्षाचे सातवे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा कामकाज पाहिलेलं आहे आणि तसेच यांना दोन हजार चोवीस मध्ये पद्मविभूषणने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारतीय नौदलाने सर्वात शक्तिशाली नॉन न्यूक्लिअर बॉम्ब विकसित केलेला आहे, तर त्या बॉम्बचं नाव काय आहे? India develops new explosive that can double lethality of warheads bomb. बरोबर, आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सेबेक्स दोन असं त्या बॉम्बचं नाव आहे. हे वापरात असलेली शस्त्रे आणि दारुगोळा यांची शक्ती आणि कार्यक्षमता अजून वाढवण्यासाठी मदत करणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी पी गीता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. के सरस्वती अम्मा पुरस्कार विंग्ज, विंग्सचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, W I N G S. विंग्सचा full form काय? Women's Integration and Growth Through Sports. या केरळद्वारे स्त्रीवादी अभ्यासासाठी स्थापित केला जातो हा पुरस्कार आहे आणि तो पहिला पुरस्कार या ठिकाणी पी गीता यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी लगेच वेगवेगळ्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. ग्लोबल प्राईड ऑफ सिंधी पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला आहे पवन सिंधी यांना. फाईडद्वारे ग्रँड मास्टर शीर्षक देण्यात आलं आहे वैशाली रमेश बाबू यांना. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला आहे जेनी एरपेनबेक यांना. दिलीप बोस पुरस्कार महिला कॅटेगरीमधील देण्यात आला रोहिणी लोखंडे यांना. दिलीप बोस पुरस्कार पुरुष कॅटेगरीमधील देण्यात आला नरसिंह यांना. अडोतीसावा राजर्षी शाहू पुरस्कार देण्यात आला पन्नालाल सुराणा यांना आणि पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार देण्यात आला पी गीता यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. अभिनेता मनोज बाजपेयी यांचे एक या ठिकाणी ऑटोबायोग्राफी आहे. या ठिकाणी त्या बायोग्राफीचं नाव काय आहे? Manoj Bajpayee the definitive biography नावाचं या ठिकाणी बायोग्राफी आहे, ते कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी पियुष पांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न अकरा नंबरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी यांची कोणत्या बँकेचे अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी पब्लिक सेक्टरमधील largest bank State Bank of इंडियाचे नवीन चेअरमॅन म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माझ्या मते अगोदर कोण होतं तर खारा काहीतरी नाव होतं त्यांचं, बरोबर, तर त्यांच्या जागी यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा.
तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणता देश नवीन नोटा या ठिकाणी डिक्लेअर करणार आहे, सर्क्युलेशनमध्ये आणणार आहे? तर पर्याय क्रमांक ए जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संपूर्ण प्राणी तपासणी सूची सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? ब्राझील, भारत, बांगलादेश की भूतान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं, चुकलं असल्यास करेक्शन करून घेणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.